सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे ब्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनला त्याच्या सगळ्या फॅमिलीने एप्रिल फूल केलं म्हणून त्यानंसुद्धा सगळ्यांना एक जबरदस्त शॉक दिला. आधी सरळ घरातून त्यांना त्यानं उचललं आणि सगळ्यांना घाबरवून सोडलं. मग आधी एक छान मूवी दाखवली, त्यासाठी त्यानं अख्खं थिएटर बुक केलं होतं आणि मग पुन्हा तिथून सगळ्यांना बीचवर फॅमिली डेटिंगसाठी घेऊन गेला. मुलं तर खूप खुश झाली होती ते सगळं पाहून. काल रात्रीपासून चिडणारे रागवणारे डॅड आज किती सॉफ्ट सॉफ्ट वाटत होते त्यांना. तन्वी अर्जुन वाळूमध्ये पाय पसरून बसले होते. स्वीटी, आर्यन, आर्या एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत होते आणि मस्ती करत होते. आणि आता स्वीटीने खट्याळपणा करत मुठभर वाळू उचलली आणि आर्यनच्या टी शर्टमध्ये टाकली आणि आर्यनला खूप गुदगुल्या झाल्या आणि तो म्हणाला, नो मिस सुभेदार, आता तुला सोडणार नाही. असं म्हणून त्यानं त्याचं टी शर्ट काढलं, झटकलं आणि पुन्हा अंगात घातलं. मग तो तिच्या मागे धावला आणि स्वीटी पुढे पुढे खूप हसत पळत होती आणि आत्ताही स्वीटी त्याला सापडतच नव्हती. तिचा धावण्याचा स्टॅमिना आर्यनपेक्षा निश्चितच जास्त होता. आणि पळता पळता अचानक ती एका उंच मजबूत अशा काळे कपडे काळा गॉगल घातलेल्या माणसाला धडकली आणि स्वीटी थोडीशी घाबरली आणि पुन्हा पळून माघारी आली. आर्यन तिला आडवा आला आणि म्हणाला, आत्ता कुठे जाशील गं, आता मी तुला सोडणारच नाही. आणि ती म्हणाली, आर्यन तिथे कोणीतरी आहे, आपल्यावर कोणी वॉच ठेवतंय का? आर्यन म्हणाला, येस बेबी, वॉच तर ठेवत आहेत, पण ती डॅडची माणसं आहेत, सो don't वरी, आणि ती आपल्या रक्षणासाठीच आहेत आणि आपण इथे सेफ आहोत. असं म्हणून त्यानं तिला मिठीत पकडली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सोड ना, आरू आहे, आत्तू आहे, मामा आहेत, त्यांनी पाहिलं तर? आर्यन म्हणाला, मग थोडीशी इकडे सरक ना. असं म्हणून त्यानं त्या टेंटच्या आडबाजूला तिला नेली आणि तिथून आता ते दोघे कोणाला दिसत नव्हते. आणि मग आर्यननं सुद्धा वाळू हातात घेतली आणि म्हणाला, जानेमन आता मी तुझ्या ड्रेसमध्ये वाळू टाकणार, बघू बघू तुझी कशी मजा येईल. आणि तिला तर त्या कल्पनेनंच आत्ताच गुदगुल्या व्हायला लागल्या. आणि ती म्हणाली, आर्यन बेबी प्लीज नको ना, तू बॉय आहे ना म्हणून तू शर्ट काढू शकतो, मी नाही ना तशी करू शकत, प्लीज. आर्यन तिला खालून वरपर्यंत बघत म्हणाला, काय हरकत आहे, मी कोणी परका आहे का, माझ्यासमोर तू कपडे काढू शकतेस. आणि तिने त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, नॉनव्हेज जोक बंद कर, फालतू कुठला. आर्यन तू लहानपणापासून असंच आहेस का रे लोफर? आणि आर्यन म्हणाला, ए Sweety, don't call me loafer, me gentleman आहे, मी सगळ्या मुलींकडे रिस्पेक्टफुली बघतो आणि स्वच्छ नजरेनं.
आणि ती हसून म्हणाली, आणि माझ्याकडे कसं बघतोस? का असं बघतोस माझ्याकडे? आर्यन म्हणाला, जानेमन, आता तू माझ्यासाठी कोणी एक मुलगी नाहीस फक्त. तू तो मेरी जान है, तू मेरा जहान है, तू मेरे अंदर और मैं तेरे अंदर. असं म्हणून तो तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला. तसं तिनं घाबरून त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, आर्यन किती पागल आहेस रे तू. आता चल तिकडे, नाहीतर आरू शोधत येईल आपल्याला आणि आपली चोरी पकडली जाईल. आर्यन म्हणाला, ओके, बट don't forget की आपल्याला सुद्धा ते करायचं आहे. ती पुन्हा संशयानं त्याच्याकडे बघत म्हणाली, काय करायचं आहे? आर्यन म्हणाला, तिकडे बघ ना. असं म्हणून अर्जुन तन्वीकडे त्यानं बोट दाखवलं तर ते दोघेही एकमेकांच्या डोक्याला डोकं लावून, पाय पसरून, हातात हात घेऊन सुंदर गप्पा मारत होते. सगळ्यांचा विसर पडला होता त्याला. दररोज ऑफिस, घर, तीच बेडरूम हे सगळं करून करून बोर झालं होतं आणि आजचा हा दिवस खरंच अर्जुनसाठी खूप रिलॅक्स फील करणारा होता. आणि त्या दोघांना पाहून आर्यन म्हणाला, डार्लिंग बेबी, मला सुद्धा तुझ्यासोबत ती फिलिंग घ्यायची आहे आणि तुझीसुद्धा हीच विश होती ना? आणि बघ तुझ्या मामांनी ती लगेच ओळखली आणि पूर्णसुद्धा केली. आणि तुला माहीत आहे का, आपल्या दोघांचं इथं असणं येणं रिस्की होतं म्हणून ते विथ फॅमिली आले. स्वीटी हसली आणि म्हणाली, मग माझे मामा आहेतच जिनियस. आर्यन म्हणाला, बघ ना, हा थंड थंड वारा, समुद्राचा रहस्यमयी आवाज, वरती आकाशात टपोरं चांदणं आणि सोबत त्यांची डार्लिंग वाईफ. बस मग आणखीन काय पाहिजे? इसी को तो जिंदगी कहते हैं यार. आणि बेबी, सगळे झोपल्यावर तुला उठून यायचं आहे आणि आपणही ती फिलिंग घ्यायची आहे. स्वीटी म्हणाली, येस आर्यन, मला सुद्धा समुद्रकिनारी तुझ्या पावलावर पाऊल टाकून चालायचं आहे. या अथांग आणि कधीच न आटणाऱ्या महासागराला साक्षी मानून मला तुला पुन्हा वचन द्यायचं आहे की मी फक्त तुझीच आणि आपलं प्रेमसुद्धा या महासागरासारखं कधीच आटून जाणार नाही. ते आणखीन आणखीन जास्त वाढत राहणार. असं म्हणून तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि आर्यननं सुद्धा तिच्या खोलखोल डोळ्यात पाहिलं आणि त्याला जितकं दिसेल तितकं प्रेमच दिसत होतं या महासागरासारखं तिच्या डोळ्यात. आणि तो म्हणाला, स्वीटी, आता मला काय करावंसं वाटत आहे माहीत आहे का? ती म्हणाली, काय? आर्यन म्हणाला, मला आता खूप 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 मोठ्यानं ओरडून सांगावंसं वाटतं की Sweety I love you, Divya I love you, Miss Subhedar I love you, I love you, I love you so much यार. असं थोडंसं शेवटचं वाक्य बोलताना त्याचा आवाज वाढला. तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि हसून म्हणाली, पागल पियाजी, थोडा सब्र कीजिए. मला सुद्धा जगाला ओरडून ओरडून सांगायचं आहे की मी तुझ्यावर प्रेम करते, पण सध्या तरी आपल्या दोघांना माहीत आहे ना तेवढं पुरेसं आहे.
आणि इतक्यात आरू त्यांना शोधत शोधत आलीच आणि म्हणाली, ए तुमचं काय चाललेलं असतं सारखं सारखं, सतत मला वेगळे करता आणि दोघे एकत्र येता, अजूनही भांडत आहात का तुम्ही? पुन्हा आर्यन नौटंकी करत म्हणाला, हो यार, या मिस सुभेदारनं माझ्या टी शर्टमध्ये वाळू टाकली, आता ना मीही तिच्या अंगावर वाळू टाकणार, असं म्हणून तो वाळू उचलण्यासाठी खाली वाकला. इतक्यात स्वीटी तिथून पळाली आणि पुन्हा त्या तिघांची मस्ती सुरू झाली. आर्यनने इकडे अर्जुनने तन्वीचा हात हातात घेतला आणि त्यावर किस करत म्हणाला, तनू तुला माझं सरप्राईज आवडलं ना? ती हसली आणि म्हणाली, अर्जुन तुझे सगळे सरप्राईजेस मला आवडतात, कारण तू खूपच सॉलिड असतात ते. आणि का नसतील सॉलिड, कारण माझा डिअर हबी सगळ्यात हटके आहे. अर्जुन पण कसं सुचतं रे तुला हे सगळं इतकं वेगळं वेगळं करायला? इतकं सगळं टेन्शन असतं, काम असतं आणि त्यातून सुद्धा तू आमच्यासाठी खूप वेळ देतोस. अर्जुन तू एक वर्ल्ड बेस्ट नवरा आहेस आणि वर्ल्ड बेस्ट डॅडसुद्धा आहेस. I love you so much baby. Arjun म्हणाला, तारीफ के लिए शुक्रिया, बट उसके लिए ज़्यादा सोचने की ज़रूरत नहीं होती मैडम, बस दिल में प्यार होना चाहिए, अपने आप आयडिया दिमाग में आ जाती है. तन्वी म्हणाली, मला तर वाटलं होतं आज तू मला पनिश करशील, चिडला होतास ना तू खूप जास्त. आणि अर्जुन म्हणाला, तसंही मी अजून चिडलेलोच आहे आणि तुला तुझी पनिशमेंट मिळणारच आहे, बट इथे नाही, टेंटमध्ये. असं म्हणून त्यानं तिचा कान चावला आणि ती थोडी शहारली आणि हसली. आणि त्याच्या मनात काय आहे हे तिनं ओळखलं आणि म्हणाली, अर्जुन इथे नाही प्लीज, मुलं आहेत. आणि इतक्यात तिकडून मुलं धावत आलीसुद्धा. आणि तन्वी म्हणाली, अरे हळूहळू आर्यन, लागेल ना बाबा, हळू ना बेटा. आणि आर्यन म्हणाला, मम्मा हिला सांग ना, ही माझ्या खोड्या काढते नॉटी कुठली. आणि स्वीटी म्हणाली, रेनबो मग तू ही माझ्या खोड्या काढ, पण त्यासाठी मी तुला सापडायला हवी ना, असं म्हणून पुन्हा पळायला लागली. आणि आर्यन आता तुला सोडतच नाही असं म्हणून पुन्हा तिच्या मागे पळाला. आणि त्यांना पाहून तन्वी म्हणाली, अर्जुन आर्यन आणि स्वीटीला पाहिलं ना की मला अजून आपल्या दोघांचीच आठवण येते, आपणही असेच तेव्हा टॉम अँड जेरीसारखे भांडायचो ना. अर्जुन म्हणाला, तेव्हा काय तेव्हा मॅडम, आत्ताही आपण असेच भांडतो, फरक फक्त एवढाच आहे की ते छोटे टॉम अँड जेरी आता खूप मोठे झाले आहेत. आपण हे विसरू नकोस. आणि जसा मी देसाई आणि तू सुभेदार, तसं इथे सुद्धा आर्यन देसाई आणि स्वीटी सुभेदार. मग हे सुभेदार आणि देसाईंची टशन तर पिढ्यानपिढ्या चालणारच आहे. आणि आता त्यांचा मूड पाहून ती म्हणाली, अर्जुन तू सकाळी म्हणालास की एम डी खन्नाला तू संपवलं, हे खरं आहे का? अर्जुन म्हणाला, हो. आता यावर पुन्हा चर्चा करू नकोस, शांत राहा. खन्ना संपला आणि त्याच्यासोबत हा टॉपिकसुद्धा संपला, असं तो खूप सिरियस होऊन म्हणाला. तन्वी म्हणाली, अर्जुन म्हणजे त्यानं पुन्हा तुझ्या वाटेला जाण्याची चूक केली होती का?
कारण त्याशिवाय तू चिडणार नाहीस हे मला माहीत आहे. अर्जुन म्हणाला, येस बेबी, त्यानं मला ट्रॅप लावला होता, मग माझ्या ट्रॅपमध्ये तोच अडकला. आणि तिने पुन्हा थोडंसं कासावीस होत त्याला मिठी मारली आणि म्हणाली, अर्जुन तुला काही होणार नाही ना? हे लोक का गप्प बसत नाहीत रे? का सतत तुला पाण्यात बघतात? तू तर कधीच कोणाचं वाकडं करत नाहीस. तू तुझा बिझनेस किती स्पोर्टली आणि जेन्युनली करतो. अर्जुन म्हणाला, बेबी हे तर होतच राहतं. आपला प्रामाणिकपणा आणि खरेपणा काही लोकांना त्रास देत असतो. जे वाईट काम करतात त्यांना चांगलं काम करणारा माणूस खपत नाही आणि म्हणून त्यातून हे सगळे प्रकार होतात. पण तू एक लक्षात ठेव, शेवटी जीत सच्चाईची होते. आणि माझी तर तू अजिबात काळजी करू नकोस. जोपर्यंत तुझ्या बेस्ट विशेष आणि तुझं प्रेम माझ्यासोबत आहे तोपर्यंत मला काहीच होणार नाही. आता इतक्यात नोकर आला आणि म्हणाला, सर मॅडम डिनर रेडी आहे. मग दोघेही उठले. तन्वीनं मुलांना हाक मारली आणि सगळ्यांनी तिथेच डिनर केला. सगळे झोपण्यासाठी टेंटमध्ये गेले. बॉयज एका बाजूला, गर्ल दुसऱ्या बाजूला. आर्यन अर्जुन एका टेंटमध्ये झोपले आणि त्या तिघी दुसऱ्या टेंटमध्ये झोपल्या. आणि स्वीटी म्हणाली, आत्तू मामाने किती सुंदर सरप्राईज दिलं ना आपल्याला. तन्वी म्हणाली, तुझे मामा आहेतच असे, त्यांच्या मनात काय चाललेलं असतं हे मला पण कळत नाही. आणि नक्कीच आर्यन आता यू एसला जाणार ना, म्हणून त्याच्यासाठी हे त्यानं सरप्राईज अरेंज केलं असेल. आणि इकडे आर्यन मात्र झोपत नव्हता. सतत चुळबुळ चुळबुळ चालली होती त्याची. आणि स्वीटीसुद्धा झोपली नव्हती, फक्त डोळे झाकून पडली होती. मग बऱ्याच वेळानं सगळे झोपले आणि हळूच आर्यन उठून अर्जुनच्या अंगावरून पलीकडे पाय टाकून बाहेर आला. आणि तसा अर्जुन गालात हसला आणि मनातच म्हणाला, बदमाश टायगर. मग स्वीटीसुद्धा टेंटच्या बाहेर आली हळूच आणि आर्यनने तिचा हात पकडला. जिथे ते दोघे बसले होते तन्वी अर्जुन तिथे जाऊन बसले. आणि आता समुद्रावरून येणाऱ्या थंड वाऱ्याचा वेग वाढला होता. तिचे केस हवेवर उडत होते. मग आर्यनने तिच्या केसांचा क्लिप काढला आणि तिच्या केसांमध्ये हात घालून हवा भरून घेतली आणि तिचे केस त्यानं एका बाजूला केले. सरळ तिच्या मांडीवरच झोपला. आता दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होते. त्या चांदण्या रात्री मंद प्रकाशात त्या दोघांचेही चेहरे उजळून निघाले होते. आणि आर्यनने तिचं डोकं पकडून तिला खाली झुकवली. तिनंही लगेच तिची मान झुकवली आणि दोघांचाही चेहरा तिच्या केसांनी झाकून गेला. आणि त्या केसांच्या आच्छादनाखाली बराच वेळ दोघे एकमेकांना लिप लॉक किस करत होते. आणि जसा जसा त्यांच्या चुंबनांचा आवेग वाढत जाईल तसतशी दोघांच्याही शरीरात उष्णता निर्माण होत होती. आणि स्वीटीने आता तिचे दोन्ही हात त्याच्या टी शर्टमधून त्याच्या छातीवर ठेवले आणि त्याची छाती कुरवाळायला लागली आणि आर्यनच्या शरीरात आणखीनच आग पसरायला सुरुवात झाली.
आणि आता आर्यन उठूनच बसला. दोघांचेही पाय आता पसरलेले होते आणि त्यानं तिच्या पायात पाय अडकवले. तिला कमरेत पकडून त्याच्या खूप खूप जवळ घेतली आणि पुन्हा तिला लिपलॉक किस करत घट्ट मिठी मारली. खूपच सुंदर आणि रोमॅन्टिक क्षण होता तो आणि त्यांना तो मन भरून जगायचा होता. त्यामुळे दोघेही काहीच न बोलता एकमेकांना साथ देत होते. आर्यनचे हात तिच्या सर्वांगावर फिरत होते, त्यामुळे कधी तिच्या पोटात खड्डा पडायचा तर कधी तिचे हार्टबीट कमालीचे वेगाने वाढायचे. तिच्या हृदयाची धगधग खूप जास्त प्रमाणात वाढायची आणि आता आर्यनचा हात फिरत फिरत तिच्या गळ्यावरून मानेवरून फिरत होता आणि इतक्यात तिच्या ड्रेसची चेन त्याच्या ब्रेसलेटमध्ये अडकली हे त्याला कळलंच नाही. त्याने हात खाली घेतला तशी तिच्या ड्रेसची चेन अख्खीच्या अख्खी खोलली आणि आर्यनला आता चक्क त्याचं आर्यन असं तिनं हार्टवर लिहिलेलं नाव पूर्ण दिसलं आणि स्वीटी खूप लाजून गेली. तिला आता भानच राहिलं नाही की ती चेन पटकन वर ओढावी. ती तशीच ओंजळीमध्ये चेहरा लपवून बसली. पण आता तो सगळा ब्युटिफुल नजारा पाहून आर्यन मात्र स्वतःचा राहिला नव्हता. आता त्याने तिचे दोन्ही हात मंत्रमुग्ध होऊन बाजूला केले आणि त्याची नजर फक्त तिच्या हार्टवर होती. तिच्या टचटचीत छातीचे दोन्ही उंचवटे त्याला आता स्पष्ट दिसत होते आणि आर्यन हळूहळू त्याचे ओठ आता तिथे घेऊन गेला आणि त्याने चक्क त्याच्याच नावावर त्याचे ओठ टेकवले आणि स्वीटीच्या दोन्ही मांड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सळसळ व्हायला सुरुवात झाली आणि आता ती स्वतःला रोखू शकली नाही. तिनं त्याचं डोकं तिथेच दाबून पकडलं आणि तिने तिचे डोळेसुद्धा घट्ट मिटून घेतले. स्वतःच्या भावना कंट्रोल करण्याचा ती प्रयत्न करू लागली. आर्यन त्याचे ओठ आणखीन जास्त तिच्या छातीवर दाबत होता. तिला तिचा तो प्रणयाचा आवेग सहन होत नव्हता आणि ती सुद्धा त्याच्या भोवतीची मिठी घट्ट होऊन त्याचा टी शर्ट घट्ट दाबून धरत होती. आर्यन, आर्यन, आर्यन इतकंच म्हणायची आणि तसतसा आर्यन आणखीन जास्त तिच्या छातीवर त्याचं तोंड प्रेस करायचा. आर्यन मला कसं तरी होतंय आर्यन असं म्हणून ती त्याला सोडतही नव्हती, त्याच्यापासून दूरही जात नव्हती आणि तिला काय होत होतं हे त्याला समजत होतं. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती. त्याने आता त्याच्या नावावरच एक लव बाईट केला आणि स्वीटीच्या अख्ख्या शरीरातून रोमांच लहरी पसरायला सुरुवात झाली. दोघांचेही श्वास आता कमालीचे वाढले होते. आता चांदण्यासुद्धा झोपायला गेल्या होत्या, पण या दोघांना मात्र झोप नव्हती. अर्जुनसुद्धा तिकडे झोपी गेला होता. हे दोघे लव बर्ड्स मात्र एकमेकांचं रसपान करत एकमेकांना त्रास देत होते. स्वीटवाला त्रास, जो दोघांनाही हवा हवासा वाटत होता. आणि आता आर्यन पुन्हा दुसऱ्या बाजूला लव बाईट केलं आणि ती म्हणाली, आर्यन बास ना, नको. पण आर्यन ऐकत नव्हता. त्याचे लव बाईट वाढत चालले होते आणि तिने त्याचं डोकं पकडलं आणि सरळ तोंडात तोंड घातलं आणि त्याच्या दोन्ही ओठांचा आळीपाळीने समाचार घेतला.
तो सतत तिचे ओठ सोडून छातीकडे तोंड घेऊन जायचा. पण स्वीटी आता त्याला तिकडे वळू देत नव्हती आणि शेवटी तिने एक जोरात लव बाईट करत ओठ चावला त्याचा आणि त्याला भानावर आणलं आणि पटकन तिची चेन लावून टाकली. उठली आणि टेंटमध्ये पळायला लागली. तसं त्याने तिचा हात पकडला, पुन्हा खाली खेचून घेतली आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, स्वीटी, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. I love you so much my जान. आता तिच्याही डोळ्यात पाणी आलं, पण आता इथे वीक पडून चालणार नव्हतं. नेहमी तो ती इमोशनल व्हायची आणि तो तिला समजवायचा आणि आता तो इमोशनल झाला होता, कारण आता त्याला तिचं निम्मं दर्शन झालं होतं आणि त्यानंतरसुद्धा स्वतःवर कंट्रोल करणं म्हणजे खूप संयमाची गोष्ट होती. आणि आता त्याच्या बोलण्यावरून तो जोक करतोय असंही वाटत नव्हतं. आणि ती म्हणाली, okay Aryan, I am ready. Aryan म्हणाला, काय म्हणालीस? खरंच तू तयार आहेस? ती म्हणाली, हो, चल आपण आत्ताच्या आत्ता मामांना उठवूया आणि म्हणूया आमचं लग्न लावून द्या, आम्ही आता नाही राहू शकत एकमेकांशिवाय. असं म्हणून ती त्याच्या हाताला पकडून त्याच्याकडे निघाली आणि त्यानं पुन्हा तिला ओढून घेतली आणि म्हणाला, स्वीटी, आर you mad? मी असं काहीही करणार नाही, मला आधी करिअर करायचं आहे आणि मग लग्न. आणि स्वीटी म्हणाली, तो पियाजी इतना इमोशनल भी मत होना, आणि तुझी ही अवस्था पाहून मला कसं तरी होतंय. आता आर्यनने दीर्घ निश्वास सोडला, तोंडातून बाहेर हवा टाकली आणि म्हणाला, घे, गेल्या माझ्या emotions, I am just joking यार, असं हसून म्हणाला. आणि तिने त्याला एक फटका दिला आणि पुन्हा तिचा हात हातात घेतला आणि दोघेही रात्र उलटून गेली होती तरी त्या समुद्रकिनारी एकमेकांच्या पावलांशेजारी पाऊल टाकत चालत होते आणि संपूर्ण आयुष्याचा प्रवास हा असाच करायचा असं पुन्हा एकदा त्यांनी एकमेकांना वचन दिलं. आणि आर्यनने आता त्याच्या हातातल्या त्या ब्रेसलेटवर किस केला आणि म्हणाला, thank you boss, आज तुम्हारी वजह से बहुत ही खूबसूरत नज़ारा देखने को नसीब हुआ. तशी स्वीटी हसली आणि त्याला फटका देऊन म्हणाली, नालायक आहास तू, बदमाश कुठला. आणि आर्यन तिला डोळा मारून म्हणाला, बट बेबी, ती फिलिंग खूप ऑसम होती जेव्हा मी माझ्या नावावर माझे ओठ टेकवले. तसं ती पुन्हा स्वीटीला ती घेतलेली फिलिंग आठवली आणि पुन्हा तिच्या छातीत एक गोड कळ उठली. मग आता दोघेही थोडा वेळ तिथेच फिरले आणि मग आपल्या आपल्या जागी झोपायला गेले. मग पुन्हा सकाळ उठून सगळे घरी गेले. अर्जुनने अतुलला यू एसमध्ये आर्यनच्या ॲडमिशनची प्रोसेस करायला सांगितली. अतुलने सुद्धा सगळं जबाबदारीनं पार पाडलं आणि पाहून घेतलं. त्याचं ॲडमिशन झालं. बघता बघता एप्रिल संपला, मे सुद्धा संपला आणि जसे जसे आर्यनच्या यू एसला जाण्याचे दिवस जवळ येत होते तसतसे सगळे नाराज होत होते. आणि आता आर्यनच्या जाण्याची डेटसुद्धा फिक्स झाली. वीस जूनला तो जाणार होता. म्हणजे आता फक्त पंधरा दिवस तो इथे होता आणि तेच दिवस स्वीटी आणि आर्यनला भरभरून जगायचे होते. मग आता आर्यनचा काही वेळ मित्रांमध्ये जात होता तर कधी तो रियाकडे जात होता. त्याची यू एसला जाण्यासाठी शॉपिंग सुरू होती आणि वरचेवर पॅकिंगसुद्धा सुरू झाली. आर्यनला तर अजिबात वेळ नव्हता त्याच्या शॉपिंगमधून आणि पॅकिंगमधून. त्यामुळे तो स्वीटीला फार कमी बोलायचा आणि सतत असं त्याच्याजवळ येऊन राहणंसुद्धा तिला योग्य वाटेना. मामाचा मुलगा असला तरी एकदम असं नवरा असल्यासारखं त्याच्याजवळ येऊन राहणं ते योग्य नव्हतं. मग तिने आजच्या दिवसाला सुद्धा क्रॉस केलं आणि आर्यनच्या जाण्याचे दिवस तसेच जवळ येतील तसतसं तिला हुरहुर वाटायला लागली. आणि आता आर्यनचा पासपोर्ट विजासुद्धा रेडी झाला आणि आता फक्त वीस जूनला संध्याकाळी दहाच्या फ्लाईटमध्ये बसायचं आणि जायचं इतकंच काम राहिलं होतं. इथून तो तिथे गेल्यावर निश्चितच त्याच्या कॉलेजमध्ये बिझी असणार होता आणि स्वीटीसुद्धा तिच्या कॉलेजमध्ये बिझी राहणार होती. पण आत्ताचा हा दूर होण्याचा काळ त्या दोघांसाठी सुद्धा खूप कठीण होता. स्वीटीला तर वाटायचं ही दोन वर्षे जादू झाल्यासारखी स्किप व्हावीत आणि तो पटकन परत यावा. तिकडून आल्यावर लगेच लग्न नाही झालं तरी चालेल, पण तो तिच्याजवळ असणार होता. आणि आता तिने त्यातल्या निम्म्या डायरी त्याला देण्यासाठी गिफ्टसारख्या पॅक केल्या आणि निम्म्या डायरी स्वतःकडे ठेवल्या आणि याच आठवणींच्या भरोशावर त्यांना दोन वर्ष काढायची होती. आणि ते गिफ्ट पॅक करताना सुद्धा स्वीटीचे डोळे आता भरून आले आणि ती रडायला लागली. आणि इतक्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर आर्यनच होता आणि आता तिने लगेच तिचे डोळे पुसले आणि ती हसायला लागली.